राज्यात चाळीस लाख कोटींच्या परकीय गुंतवणुकीचं लक्ष्य असून त्यातून पन्नास लाख रोजगार निर्मितीचं लक्ष्य, अर्थसंकल्पातून अजित पवारांची माहिती. कामगारांसाठीच्या नव्या कायद्यांचीही निर्मिती करणार. लाडक्या बहिणींचा हप्ता एकवीसशे रुपये करण्याची कोणतीही घोषणा अर्थसंकल्पातून नाही. त्यामुळे तूर्तास तरी लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांवरच समाधान मानावं लागणार. लाडकी बहीणसाठी आतापर्यंत तेहतीस हजार दोनशे बत्तीस कोटी खर्च, अजित पवारांची विधानसभेत माहिती. तर आगामी काळात लाडकी बहीण योजनेसाठी छत्तीस हजार कोटींची तरतूद, अर्थसंकल्पातून घोषणा. लाडकी बहीण योजनेचे पैसे कमी केलेले नाहीत, प्रत्येक पात्र महिलेला पैसे मिळणार. योजनेचे पैसे वाढवण्याची गरज पडली तर जुलै डिसेंबर महिना आहे, फडणवीसांचे लाडकी बहीण योजनेवर स्पष्टीकरण. मायक्रोसॉफ्टकडून दहा हजार महिलांना एआयचं प्रशिक्षण देण्याचं सरकारचं धोरण, तसंच कृषी क्षेत्रासाठी एआय धोरण आखणार, अजित पवारांची घोषणा. मुद्रांक शुल्कात सरकारकडून वाढ, दस्त अभिनिर्णय प्रक्रियेसाठी शंभरऐवजी एक हजार रुपये मुद्रांक शुल्क, एकाच कामासाठी एकापेक्षा अधिक मुद्रांक वापरले तर शंभरऐवजी पाचशे रुपये मोजावे लागणार. चारचाकी वाहनांवर एक टक्के करवाढ तर तीस लाखांपेक्षा अधिक किंमत असलेल्या गाड्यांवर सहा टक्के करवाढ. त्यामुळे चारचाकी गाड्या खरेदी करणं महागणार. एसटीला तोट्यातून बाहेर काढण्याचे सरकारचे प्रयत्न, एसटी महामंडळाच्या सहा हजार डिझेल बसेस सीएनजीमध्ये परिवर्तित करणार, अर्थसंकल्पातून घोषणा. घरकुल योजनेत महाराष्ट्राकडून पन्नास हजारांची वाढ, अर्थसंकल्पातून मोठी घोषणा. पुढील पाच वर्षात पाच लाख घरकुलांचं राज्य सरकारचं उद्दिष्ट. तीन ऑक्टोबर मराठी भाषा अभिजात सन्मान दिन म्हणून साजरा करण्यात येणार. दरवर्षी तीन ते नऊ ऑक्टोबर दरम्यान अभिजात मराठी भाषा सप्ताह असणार, अजित पवारांची घोषणा.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.